नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात Marathi GK answer and question. आजचा आपला टॉपिक आहे 2 ऑगस्ट 2025चे डेली Current Affairs म्हणजेच chalu ghadamodi जनरल नॉलेज. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहायला मिळतील, तसेच इतरही जनरल नॉलेजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जर तुम्हाला कोणत्याही जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती PDF पाहिजे असेल, हवी असेल, तर स्क्रीनवरती आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला PDF मिळून जाईल. जसे की जानेवारी 2025 ते जून 2025पर्यंत 6 महिन्याच्या चालू घडामोडींचे करंट अफेअर्सचे प्रश्न आणि उत्तराची सुद्धा PDF तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाईल. चला तर सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न पहिला आहे, भारतात असंघटित कामगारांची नोंदणी करण्यासाठी ई श्रम पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कामगार आणि रोजगार मंत्रालय. या मंत्रालयाने भारतात असंघटित कामगारांची नोंदणी करण्यासाठी ई श्रम पोर्टल सुरू केले आहेत. कारण ई श्रम पोर्टल जे कामगार आणि रोजगार मंत्रालयाने सुरू केले आहे, याचा उद्देश असंघटित कामगारांसाठी राष्ट्रीय डेटाबेस तयार करणे आहे, ज्यामुळे सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये प्रवेश सुलभ होईल. ही 2025मध्ये कामगार कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या बायो 3 धोरणाचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उच्च प्रदर्शन बायोमॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन देणे. हा उद्देश केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या बायो E3 धोरणांचा उद्देश आहे. कारण बायोटेक्नॉलॉजी विभागाद्वारे व्यवस्थापित बायो E3 धोरण औषधे आणि सामग्री यासारख्या जैव आधारित उत्पादनाचे उत्पादन करण्यासाठी बायोमॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन देण्यावर केंद्रित केले आहे, ज्यामुळे अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि रोजगाराला चालना मिळते. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, 2025मध्ये इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तेलंगणा या राज्याने 2025मध्ये इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू केली आहेत.
कारण तेलंगणाने हाशियावरील समुदायांना आर्थिक आणि सामाजिक समर्थन देण्यासाठी इंदिरम्मा आत्मीय भरोसा योजना सुरू केली आहेत, जी 2025मध्ये त्यांच्या कल्याण केंद्रीय शासनाची संरेखित आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 4. भारत सरकारने 2025मध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 139 व्यक्तींना भारत सरकारने 2025मध्ये पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. कारण 2025मध्ये भारत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या सन्मानाचा भाग म्हणून कला, विज्ञान आणि सार्वजनिक सेवेसारख्या क्षेत्रातील योगदानाला मान्यता देत 139 पद्म पुरस्कार प्राप्तकऱ्यांची घोषणा केली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 5. क्लारी फाईव्हच्या NCRP एकीकरण समाधान लागू करणारी पहिली भारतीय बँक कोणती होती? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंजाब नॅशनल बँक ही क्लारी फाईव्हच्या NCRP एकीकरण समाधान लागू करणारी पहिली भारतीय बँक होती. कारण पंजाब नॅशनल बँकेने 2025मध्ये फसवणूक शोधण्यात सुधारणा करण्यासाठी आणि नियामक आवश्यकताचे पालन करण्यासाठी क्लारी फाईव्हच्या राष्ट्रीय गुन्हे नोंद पोर्टल NCRP एकीकरण समाधानाचा अवलंब केला होता. पुढचा प्रश्न आहे नंबर 6. अलीकडेच बातम्यांमध्ये आलेले पोलावराम बहुउद्देशीय प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये पोलावराम बहुउद्देशीय प्रकल्प आहेत. कारण पोलावराम हा प्रकल्प एक प्रमुख सिंचन आणि जलविद्युत उपक्रम आहे, आंध्र प्रदेशात आहे आणि 2025मध्ये विकास चर्चांसाठी केंद्रबिंदू म्हणून मानला जात आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 7. स्पर्श म्हणजे पेन्शन प्रशासन रक्षा प्रणाली पोर्टलचे प्रशासन कोणते मंत्रालय करते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संरक्षण मंत्रालय हे स्पर्श म्हणजे पेन्शन प्रशासन रक्षा प्रणाली पोर्टलचे काम करत असते. कारण संरक्षण मंत्रालयाने सुरू केलेले स्पर्श सशस्त्र दलांच्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन प्रशासन सुव्यवस्थित करते, ज्यामुळे पारदर्शिता आणि कार्यक्षमता सुधारते. पुढचा प्रश्न आहे नंबर 8. सस्ती नेत्रे सेवेसाठी ग्लोबल स्पेक्स 2030 उपक्रम कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जागतिक आरोग्य संघटना हे या संस्थेने सस्ती नेत्रे सेवेसाठी ग्लोबल स्पेक्स 2030 उपक्रम सुरू केला आहे. कारण जागतिक आरोग्य संघटनेने 2030पर्यंत जागतिक स्तरावर सस्ती नेत्रे सेवा प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी ग्लोबल स्पेक्स 2030 सुरू केला, ज्यामुळे दृष्टी संबंधित आरोग्य आव्हानांना सामोरे जाण्यास मदत होते. पुढचा प्रश्न आहे नंबर 9. अलीकडेच बातम्यांमध्ये आलेले ॲडफाईल्स वॅक्स लस कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मलेरिया या रोगाशी ॲडफाईल वॅक्स लस संबंधित आहेत. कारण भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने विकसित केलेले ॲडफाईल व्हॅक्स मलेरिया लस आहे, ज्याचा उद्देश स्थानिक क्षेत्रांसाठी रोगांचा बोजा कमी करणे आहे, जे 2025मध्ये ठळकपणे दिसून आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 10. भारतीय सैन्याने 2025मध्ये आयोजित केलेले डेव्हिल स्ट्राईक अभ्यासाचा मुख्य उद्देश काय होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, युद्ध तयारी आणि परिचालन क्षमता वाढवणे हे भारतीय सैन्याने 2025मध्ये आयोजित केलेल्या डेव्हिल स्ट्राईक अभ्यासाचा मुख्य उद्देश होता. कारण डेव्हिल स्ट्राईक अभ्यासाने भारतीय सैन्याची युद्ध तयारी आणि परिचालन कार्यक्षमता सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले, ज्यामध्ये आधुनिक युद्ध रणनीतीची समावेश होता. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला आणि विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तुमच्या मित्रांनाही पण शेअर नक्की करा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय महिला क्रिकेट संघातील कोणत्या खेळाडूला 2025मध्ये उत्तर प्रदेश पोलिसात DSP म्हणून नियुक्त केले गेले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दीप्ती शर्मा या महिलेला क्रिकेट संघातील खेळाडूला 2025मध्ये उत्तर प्रदेश पोलिसात DSP म्हणून नियुक्त केले गेले. कारण दीप्ती शर्माला भारतीय क्रिकेटमधील तिच्या योगदानासाठी 2025मध्ये उत्तर प्रदेश पोलिसात DSP पदाने सन्मानित केले गेले होते. पुढचा प्रश्न आहे नंबर 12. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्याने उद्घाटन केले आहे? तर याचा बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हरियाणा या राज्याने 2025मध्ये आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सवाचे उद्घाटन केले आहे. कारण हरियाणाने सांस्कृतिक वारसा आणि शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव आयोजित केला, जो 2025मध्ये प्रादेशिक अभिमानावर केंद्रित होता. पुढचा प्रश्न आहे नंबर 13.
2025मध्ये MSME साठी कर्ज हमी देण्यासाठी कोणती योजना सुरू केली गेली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, MSMEसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना. ही योजना कर्ज हमी देण्यासाठी सुरू केली गेली. कारण MSMEसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना छोट्या व्यवसायांना समर्थन देण्यासाठी सुरू केली गेली, ज्यामुळे कर्ज हमी देऊन आर्थिक वाढीला चालना मिळाली. पुढचा प्रश्न आहे नंबर 14, वेदनारहित इंजेक्शनसाठी सुईमुक्त शॉक सिरीज कोणत्या संस्थेने विकसित केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, IIT Bombay या संस्थेने वेदनारहित इंजेक्शनासाठी सुईमुक्त शॉक सिरीज सुरू केली. कारण IIT बॉम्बेने 2025मध्ये उच्च ऊर्जा शॉक वेव्हचा वापर करून वेदनारहित औषधं वितरणासाठी सुईमुक्त शॉक सिरीज विकसित केली, ज्यामुळे संसर्गाचा धोका कमी झाला. पुढचा प्रश्न आहे नंबर 15, बँडेड रॉयल फुलपाखरू अलीकडेच कोणत्या राज्यात दिसले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, त्रिपुरा या राज्यामध्ये बँडेड रॉयल फुलपाखरू दिसून आले. कारण बँडेड रॉयल फुलपाखरू त्रिपुरच्या सिपाहीजाला वन्यजीवन अभयारण्यात प्रथमच नोंदवले गेले, जे 2025मध्ये जैवविविधतेच्या महत्त्वपूर्ण शोधांचे प्रतीक आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 16, पोषण कार्यक्रमांचे निरीक्षण करण्यासाठी पोषण ट्रॅक ॲप कोणत्या मंत्रालयाने सुरू केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला आणि बाल विकास मंत्रालय या मंत्रालयाने पोषण कार्यक्रमाचे निरीक्षण करण्यासाठी ट्रॅकर ॲप या मंत्रालयाने सुरू केले. कारण महिला आणि बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेले पोषण ट्रॅकर ॲप पोषण अभियान अंतर्गत पोषण योजनांच्या अंमलबजावणीचे निरीक्षण केले गेले. पुढचा प्रश्न आहे नंबर 17, आसाममधील कोणत्या राष्ट्रीय उद्यानात अलीकडेच दुर्मिळ पेल कॅप्ड कबूतर दिसले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मानस राष्ट्रीय उद्यान. हे उद्यान आसाममधील राष्ट्रीय या उद्यानात आसाममधील राष्ट्रीय उद्यानात अलीकडेच दुर्मिळ पेल कॅप्ड कबूतर दिसले. कारण दुर्मिळ प्रजाती पेल कॅप कबूतर मानस राष्ट्रीय उद्यानात दिसले, जे 2025मध्ये आसामचा समृद्ध जैवविविधतेचा द्योतक आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 18, सिव्हिल सर्व्हिस प्रशिक्षण संस्थांसाठी राष्ट्रीय मानक 2.0 फ्रेमवर्क कोणत्या सरकारी संस्थेने विकसित केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, क्षमता निर्माण आयोग या संस्थेने सिव्हिल सर्व्हिस प्रशिक्षण संस्थांसाठी राष्ट्रीय मानक 2.0 फ्रेमवर्क विकसित केले. कारण क्षमता निर्माण आयोगाने सिव्हिल सर्व्हिस संस्थांसाठी प्रशिक्षण मानक वाढवण्यासाठी 2.0 फ्रेमवर्क विकसित केले, ज्यामुळे शासन सुधारते यावर भर पडत असतो. म्हणून सुरू केले गेले. पुढचा प्रश्न आहे नंबर 19, औरोव्हिल सांस्कृतिक टाउनशिपचे प्रशासन कोणते मंत्रालय करते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण मंत्रालय हे औरोव्हिल सांस्कृतिक टाउनशिपचे प्रशासन करत असते. कारण पुदुचेरीजवळ औरोव्हिल फाउंडेशन कायदा 1988 अंतर्गत शिक्षण मंत्रालयाद्वारे प्रकाशित आहे, जे त्यांच्या आंतरराष्ट्रीय समुदायाला समर्थन देते. पुढचा प्रश्न आहे नंबर 20, जुलै 2025मध्ये मध्य पूर्वेतील शांतता करारात आपल्या भूमिकेसाठी कोणता देश बातम्यांमध्ये होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, तुर्की हा देश जुलै 2025मध्ये मध्य पूर्वेतील शांतता करारात आपल्या भूमिकेसाठी बातम्यांमध्ये होता. कारण तुर्कीने जुलै 2025मध्ये मध्य पूर्वेतील महत्त्वपूर्ण शांतता कराराची मध्यस्थी केली, ज्यामुळे क्षेत्रातील त्यांचा कूटनीतिक प्रभाव मजबूत झाला. पुढचा प्रश्न आहे नंबर 21, प्रजासत्ताक दिन परेड 2025मध्ये राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या श्रेणीत प्रथम पुरस्कार कोणत्या राज्याच्या झाकाने जिंकला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जाहीर नाही. कारण 1 ऑगस्ट 2025पर्यंत प्रजासत्ताक दिन परेड 2025च्या राज्य केंद्रशासित प्रदेश श्रेणीतील विजेत्या झाकांची माहिती उपलब्ध स्रोतांमध्ये निर्दिष्ट नाही. पुढचा प्रश्न आहे नंबर 22, हावडा आणि न्यू जलपाईगुडीला जोडणारी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या राज्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये हावडा आणि न्यू जलपाईगुडीला जोडणारी वंदे भारत एक्सप्रेस आहेत. कारण न्यू जलपाईगुडीला सिलिगुडी पश्चिम बंगालमधील एक प्रमुख रेल्वे स्टेशन 2025मध्ये सुरू केलेले वंदे भारत एक्सप्रेसचा मार्गाचा भाग आहे, ज्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढली गेली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 23, खाण पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी पुनर्जनन जमिनीवर इको पार्क कोणते केंद्रीय मंत्रालय विकसित करत आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोळसा मंत्रालय. खाण पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी पुनर्जनन जमिनीवर इको पार्क कोळसा मंत्रालय विकसित करत आहेत. कारण कोळसा मंत्रालय 2025मध्ये टिकाऊ पर्यटन आणि पर्यावरण पुनर्स्थापनेला प्रोत्साहन देण्यासाठी पुनर्जनन खाण जमिनीवर इको पार्क विकसित करत आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 24, 2025मध्ये सुरू केलेल्या INS Ajay पाणबुडी विरोधी युद्धनौकेचे लक्ष्य काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पाणबुडी पाणबुडीविरोधी युद्ध म्हणजे INS Ajay 2025मध्ये सुरू केलेली आठवी पाणबुडी विरोधी युद्धनौका भारताच्या नौदलाच्या पाण्याखाली धोके शोधण्याचा आणि युद्ध करण्याच्या क्षमतांना वाढवण्यासाठी डिझाईन केली गेली आहेत. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर 25. 2025मध्ये G20 शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या भारतीय शहराने केले? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नवी दिल्ली या शहराने 2025मध्ये G20 शिखर परिषदेचे आयोजन केले गेले, ज्याने 2023च्या यशस्वी अध्यक्षतेच्या पाठोपाठ भारताची जागतिक कूटनीतीतील भूमिका कायम ठेवली, जी टिकाऊ विकास आणि आर्थिक सहकार्यावर केंद्रित केली गेली होती. मित्रांनो, हे होते 2 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती कोणत्याही प्रश्न उत्तराच्या टॉपिकवरती PDF पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनवरती आपला नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर, त्यावरती संपर्क साधू शकता. इथेच थांबूया, धन्यवाद.